नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाचा जी आर आहे, महत्त्वाचा जी आर आहे. अवेळी जो पाऊस झालेला होता मित्रांनो डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी चोवीस या कालावधीत, तर त्याचं जे नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांचं, त्यासाठीची मदत आलेली आहे आणि ती वितरित सुद्धा होणार आहे. तर ती कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आहे, मदत किती आहे, सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम तेवीस चोवीस. तर मित्रांनो, यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठीचा हा निधी आहे. शासन निर्णय थोडक्यात बघूया. डिसेंबर तेवीस व जानेवारी चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, जवळपास चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष निधी या ठिकाणी वितरित होणार आहे. आता हा जो निधी आहे मित्रांनो, हा निधी कोणत्या जिल्ह्यांसाठी आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. खाली त्यांनी लिस्ट दिलेली आहे कोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी उपलब्ध झालेला आहे. बघा, जिल्हा दिलेला आहे, बाधित क्षेत्र दिलेलं आहे आणि बाधित शेतकरी संख्या दिलेली आहे आणि त्यानंतर निधी दिलेला आहे लाखामध्ये. नाशिक जिल्हा आहे मित्रांनो, बावन्न शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले आहे. त्यानंतर आहे मित्रांनो भंडारा, भंडारा जिल्ह्यामध्ये पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी या ठिकाणी पात्र आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा आहे, नागपूरसाठी चार हजार चारशे बत्तीस शेतकरी आहेत मित्रांनो. त्यानंतर गोंदिया जिल्हा आहे, गोंदियासाठी नऊ हजार आठशे बहात्तर शेतकरी या ठिकाणी पात्र आहे. समोर तुम्ही निधी बघू शकता मित्रांनो, लाखामध्ये दिलेला आहे. अशा पद्धतीने चोवीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहे आणि लवकरच हे जे पैसे आहे मित्रांनो शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. अशा पद्धतीने हा जी आर आहे मित्रांनो. संपूर्ण जी आर जर तुम्हाला बघायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही डिरेक्टली जी आर डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती अवेळी पावसासंबंधित डिसेंबर तेवीस आणि जानेवारी चोवीस या महिन्यामध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे जे नुकसान झालेले आहे त्या संबंधित. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.